Yawal तालुक्यातील kingaon येथील सर्वधर्मीय बांधवांची श्रद्धा असलेल्या हजरत मलंगशाह बाबा यांचा संदल शरीफ सोमवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सायंकाळी सात वाजेला मुख्य चौकात भव्य मिरवणूक दाखल झाली. यात विविध प्रकारचे मोठ्या संख्येत वाद्यवृंद होते, विविध आखाडे होते, जे लक्षवेधी ठरले. मुख्य चौकात या निमित्ताने प्रचंड गर्दी झाली होती. तर रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास संदल हा हजरत मलंगशाह बाबा यांच्या दरगाहवर सर्व धर्मीय बांधवांच्या वतीने चढवण्यात आला. किनगाव तालुका yawal येथे सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील हजरत मलंगशाह बाबा यांचा दोन दिवसीय उर्स शरीफ साजरा होत आहे. यात सोमवारी संदल शरीफची मिरवणूक मोठ्या उत्साहात निघाली. गावातील कुरेशीवाडा, सोनार गल्ली, शिंपीवाडा मार्गे मुख्य चौकात सायंकाळी ही मिरवणूक आली. यात प्रचंड गर्दी होती. तेथून सुन्नी जामा मस्जिदकडून चुंचाळे रोडावरील दरगाहवर मिरवणूक साडेआठ वाजेच्या सुमारास पोहोचली. तेथे सर्व धर्मीय बांधवांनी एकत्र येत संदल दरगाहावर चढवला. त्यानंतर त्या ठिकाणी महाप्रसादचे वितरण करण्यात आले. तर आता या उर्स शरीफ निमित्त दरगाहाजवळ आयोजकांकडून कव्वालीचा मुकाबला आयोजित करण्यात आला आहे. देशातील नामवंत कव्वाल छोटा मजीद शोला व अस्लम अक्रम साबरी यांच्यात कव्वालीचा मुकाबला रंगणार आहे. तर येथे मंगळवारी दरगाहवर सकाळपासूनच नवस फेडण्यासाठी देखील गर्दी होणार आहे.
Welcome back to Jimra Tour and Travel. हम आपके लिए लाए हैं फोर नाइट फाइव डेज का पैकेज, जिसमें है आपका प्राइवेट कैब से pickup and drop, railway station, airport, dinner cruise है one day, South Goa sightseeing private cab से है, North Goa sightseeing private cab से है और आपका दूधसागर वाटरफॉल है ओनली ट्वेंटी फाइव थाउजेंड में। प्लीज़ आप जिमरा टूर एंड ट्रैवल से बुक कराइए।